नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची सर्वात मोठी breaking news म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 18 वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजच्या अपडेट सविस्तरपणे समजून घेऊ. चला सुरू करूया. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार लागू करण्यात आलेली अश्वासित प्रगती योजनेमध्ये सुधारणा करण्याबाबत दिनांक 14/2/24 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. त्या संदर्भात राज्य शासनाचे वित्त विभागाकडून प्रसिद्धी पत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. राज्य शासन सेवेमध्ये कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत अश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबत दिनांक 1 एप्रिल 2010 रोजी शासन निर्णयात सुधारणा करण्यात, त्याचबरोबर सातवा वेतन आयोगामध्ये 3 वर्षाच्या लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत अश्वासित प्रगती योजनेच्या शासन निर्णय दिनांक 2 मार्च 2019 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. दिनांक 14 फेब्रुवारी 24 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत वित्त विभागाच्या सदर विषयावर माननीय मंत्रिमंडळाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य शासनाचे वित्त विभाग मार्फत दिनांक 1 एप्रिल 2010 रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार सेवा अंतर्गत अश्वासित प्रगती योजनेअंतर्गत दिनांक 1 ऑक्टोबर 6 पासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यक्षम अथवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदांना लाभ देण्याचा व त्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यास माननीय मंत्रिमंडळाकडून दिनांक 14/2/24 रोजी मान्यता देण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्य शासनाची वित्त विभागाची दिनांक 2 मार्च 2019 रोजी शासन निर्णयानुसार 3 लाभाचे 10, 20 आणि 30 सुधारित सेवा अंतर्गत अश्वासित प्रगती योजना अंतर्गत दिनांक 1 जानेवारी 16 पासून लाभ देताना सदर कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यक्षम अथवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीचा पदाचा लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्यास दिनांक 14/2/24 रोजीच्या झालेल्या माननीय मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. माननीय मंत्रिमंडळाच्या या निर्णयामुळे अंदाजे 22,79,09,116 रुपये इतका अनावर्तित खर्च व अंदाजे 3,61,92,000 इतका वार्षिक आवर्त खर्च अपेक्षित असणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि त्यानंतर अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.